हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर टूर संपली आणि परत आपलं चालू झालं रोजचं रुटीन. तर आल्यानंतर तर 3-4 दिवस चांगला आराम केला. आराम म्हणजे आराम असा नाहीच करायला मिळाला, पण चला रेस्ट पण झाली आणि कामांना केली सुरुवात. तर आज आहे सोमवार आणि सकाळची असते माझी बैठक. तर सकाळी बैठकीवरून आल्यानंतर मी इथे जेवणाला सुरुवात केली, कारण श्रवणला जायचं असते 12पर्यंत, तर तो जेवून जातो, म्हणजे चपाती भाजी खाऊन जातो, टिफिन नाही नेत म्हणून. तर इथे सगळ्यात अगोदर तर कढईमध्ये घेतलं मी कांदा परतून. आज एक मस्त भाजी करणार आहे आणि तीच तुमच्यासोबत शेअर पण करणार आहे. पटकन पण होते, एकदम झटपट आणि मुलांना आवडणारी अशी. तर कांदा फ्राय करून घेतला आणि कांद्याची पेस्ट करून घेणार आहे मी सगळ्यात अगोदर. ती व्यवस्थित कांदा चांगला बिर्याणीला करतो ना तसा फ्राय करायचा आहे आणि पेस्ट केली वेगळी. त्याच्यानंतर आणखीन एक मी करणार आहे पेस्ट, टोमॅटो, काजू, लसूण आणि आलं याची अजून एक वेगळं वाटण करणार आहे. जास्त काय खूप मेहनतीचं नाही आहे भाजी, पण भाजी पण खूप छान होते. पनीरची भाजी आहे आणि मस्त होते, एकदम रेस्टॉरंट स्टाईल, मुलांना आवडते. आणि ही ना मी माझ्या पद्धतीने करते, थोडीशी वेगळी. तर चला इथे तेलावरती घातले मी जिरं सगळ्यात अगोदर. याच्यामध्ये तुम्ही तेल आणि बटर असं कॉम्बिनेशन, म्हणजे तेल आणि बटर असं दोन्ही घालू शकता फोडणीसाठी, तसं पण चांगलं लागतं, चांगला स्वाद येतो भाजीला. पण मी फक्त तेल घातले आत्ता. तर इथे कांद्याची जी पेस्ट केलेली, कांदा तर ऑलरेडी फ्राय केलेला आहे, त्याच्यामुळे जास्त काय आत्ता तेलावर फ्राय करायची गरज नाही आहे. जिरं घातलं आहे, त्याच्यानंतर कांदा घातला आहे, आलं आणि लसूण ऑलरेडी आपल्या दुसऱ्या वाटणामध्ये आहे, म्हणजे टोमॅटोची जी पेस्ट केली त्याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये ही दुसरी वेगळी पेस्ट केली आणि याच्यामध्ये काजू 7-8, टोमॅटो 2, 1.5 टोमॅटो आहे, जास्त नाही आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडासा लसूण, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा असं मी वाटून घेतलं इथे. तर हे वाटण सगळं याच्यामध्ये आता तेलावरती चांगलं परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण मसाले. तर मसाले पण असे खूप काय जास्त वेगळे असे कोणते घातले नाही आहेत, मी दाखवतेच आहे तुम्हाला. तर तेलावरती छानसं परतून घ्यायचं हे वाटण, थोडंसं झाकण घालायचं, मीठ घालायचं याच्यानंतर टोमॅटोनंतर याच्यामध्ये.
तर तेल असं चांगलं असं एका बाजूला व्हायला लागलं की मग आपण याच्यामध्ये घालूया मसाले. दिसत असेल तुम्हाला धणा पावडर घातली इथे थोडीशी, अर्धा चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट मसाला, जो मसाला घरगुती मसाला आहे माझा घरातला तो तो घातला इथे 1 चमचा, जास्त नाही घातलेला, 1 चमचा घातला आहे. आणि त्याच्यानंतर मी गरम मसाला घातला इथे पाव चमचा, पाव ते अर्धा चमचा गरम मसाला आहे हा. आणि बस तुमची क्वांटिटी किती आहे भाजीची त्याप्रमाणे मसाले घालायचे चवीप्रमाणे. आणि कसुरी मेथी घातली आहे इथे मध्ये, रोस्ट केलेली कसुरी मेथी असते माझ्याकडे फ्रीजमध्ये ठेवून दिलेली, तर ती आहे आणि ती घातली आत्ता लगेचच टाकली, कारण कसुरी मेथी नंतर पण घालू शकतो, पण मी आत्ताच घालून टाकली. खूप कमी वेळ होता, आली मी बैठकीवरून वाजलेले 11 आणि 11 नंतर मग माझा स्वयंपाक होतो चालू. चपाती भाजी ना, चपातीचं पीठ मी भिजवलेलं होतं, कारण सकाळी दीक्षूसाठी मी टिफिन दिला होता. तर आज थाळी अशी रेसिपी छानशी ही रेसिपी पण आहे आणि संपूर्ण जेवणच आहे. आज मस्त जेवण बनवलं होतं दुपारचं, गरम पण व्हायला लागलं आता. मस्त मठ्ठा बनवलेला, तर सगळं शेअर करते तुमच्यासोबत आज. तर चला इथे झाली आहे माझी भाजीवरती मी झाकण घातलेलं. मसाला थोडेसे ना असे चांगले व्यवस्थित मसाले तेल असं मिक्स झालं पाहिजे चांगलं, वाफ द्यायची याला चांगली. आणि मग घातले परत थोडंसं पाणी, जेवढं पाण्याची तुम्हाला पाहिजे ना भाजी जशी थपथपीत, पातळ तर करायची नाही आहे, अशी जाडसरच पाहिजे, थपथपीत पाहिजे तर तशी. आणि पनीर डायरेक्ट घातले मी, फ्राय नाही केलेलं आज पनीर, पण चांगलं लागतं. तुम्ही थोडंसं जर शॅलो फ्राय करून टाकलं तर आणखीन चांगलं लागेल, पण मी इथे आता असंच टाकलं आहे नॉर्मल जे आपलं पनीर असतं ते. पनीर कधी पण धुवून घ्या, धुवून कट करून घ्या, असंच नाही घेत मी. तर इथे टाकले ते आणि त्याच्यामध्ये उरलेलं जे पाणी होतं मग प्लेटमध्ये ते पण घातले. बस याला आता झाकण घालून टाकायचं आहे आणि परत याला चांगली वाफ येऊन द्यायची. तोपर्यंत चपात्या मी करून घेणार आहे आणि बाकीच्या स्वयंपाकाची पण लगेच तयारी करून घेणार आहे. जे रोजचं जे रुटीन आहे ते खूप दिवस झाले शेअर नाही केले, म्हणून चला आज छानसं रेसिपी शेअर करूया म्हणून केली आहे. परत कामांना झाली आहे सुरुवात. 5-6 दिवस मस्त गेले टूरमध्ये. आराम आराम म्हणजे आराम असा नाही, पण स्वयंपाकापासून सुट्टी मिळाली आणि हेच असतं आपल्या बायकांचं. जेवण बनवायचं नको असेल तर खुश होतो. किती साधं आणि सिम्पल म्हणजे आपली हे असते की चला इच्छा की आपल्याला जेवण जर एक वेळचं बनवायचं नसेल ना तर खूप मजा वाटते आणि बरं वाटतं की चला एक वेळचा तरी स्वयंपाक आपला वाचला आहे करायचा. तर चला असो, पण ते करायलाच लागतं नंतर तरी. तर इथे चपात्या घेतल्यात मी करायला एका बाजूला आणि अर्ध्या चपात्या माझ्या करून झाल्या. थोड्याशा चपात्या माझ्या सकाळीच झाल्या होत्या करून, जेव्हा भाजी चपाती तिला दिली ना तेव्हाच. सकाळी तर खूप गडबड होते, कारण सकाळी 7:30ला मला पण घरातून निघायचं असते जेव्हा बैठक असते तेव्हा. आणि एरवी तिची असते गडबड, तर तिचा टिफिन वगैरे भरून देऊन मी सकाळी 7:30ला बैठकीला निघालेले. त्याच्या अगोदर मी चपाती भाजी रेडी करून ठेवली होती.
आजचा व्हिडिओ खूप छोटासा आहे, अगदी 10 ते 11 मिनटाचा व्हिडिओ आहे हा. पण जे काही केलं आजच्या दिवसात ते शेअर केलं आहे, म्हणजे जे स्वयंपाक केला आहे तोच. तर छोटासा व्हिडिओ आहे, तर बघा नक्की पूर्ण आणि आवडला व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा. नवीन असाल तर, कोणी आजच बघत असेल व्हिडिओ तर पक्का सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर इथे चपात्या झाल्यात माझ्या बोलता बोलता रेडी. आणि आता इथे देते मी डाळीला छान अशी फोडणी. तर डाळीमध्ये ना फोडणी म्हणजे शिजवतानाच मी याच्यामध्ये टोमॅटो टाकला आहे आणि मिरची घातली आहे याच्यामध्ये जेव्हा शिजवतो ना तेव्हाच, आणि थोडंसं जिरं. तर डाळ उकडून घेतली आहे कुकरमध्ये, 4 ते 5 शिट्ट्या देऊन घेतल्या. त्याच्यासोबतच मी भात पण बनवून घेतलेला. तर थोड्याशा तेलावरती डाळीला फोडणी द्यायची आहे. हिंग घातलं आहे सगळ्यात अगोदर, त्याच्यानंतर घालणारे जिरं, राई आणि कढीपत्ता, जी सिंपल फोडणी असते तीच, आणि लसणाच्या पाकळ्या ज्या बारीक कट करून घेणार आहे मी इथे, तर त्या घालायच्यात. आणि मस्त छानशी फोडणी द्यायची याच्यामध्ये डाळीला. डाळीमध्ये मी नेहमीप्रमाणेच थोडंसं मीठ आणि मीठ म्हणजे चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर असं नेहमी घालतो आम्ही. आणि खूप छान होते अशी डाळ. नुसतं डाळ भात आणि पापड जरी असेल तरी पण जेवण एकदम छान लागतं. गरम गरम डाळ फोडणीची, भात आणि तूप असेल तर तूप, किंवा नसेल तरीही फोडणीच्या डाळीबरोबर तुपाची गरज लागत नाही, तर असंही छान लागतं एकदम. तर थोडंसंच कमी तेल आहे, त्याच्यामुळे फोडणी ना नीट तिकडे होत नव्हतं, म्हणून मी एका साईडला तेल करून त्याच्यामध्ये व्यवस्थित लसूण वगैरे थोडासा असा व्हायला लागतो, शिजायला लागतो, तर तसा करून घेतला आहे. आणि आता याच्यामध्ये घालणार आहे मी जी डाळ आपली आहे ती उकडलेली ती, तर कढीपत्ता घातला आहे थोडासा आणि बस डाळीला अशी मस्तपैकी फोडणी द्यायची आणि छान अशी डाळ होते ही तयार एकदम मस्त. तर डाळ भात, मुगाची भाजी सकाळी केली होती मी दीक्षूला टिफिनसाठी, ती भाजी आहे म्हणजे उसळ आहे मुगाची. आणि त्याच्यानंतर ही जी पनीर मसाला केला आहे मी आत्ता तो आहे, आणि चपाती आहे. आणि मी बनवणार आहे आता मस्त मठ्ठा थंडगार असा. आणि मठ्ठा पण आहे जेवणामध्ये, रोजच्या जेवणामध्ये. आत्ता सध्या जेव्हा उन्हाळा चालू होतो तेव्हा जास्तीत जास्त मी प्रयत्न करते की दुपारच्या जेवणामध्ये मठ्ठा असावाच म्हणून. तर नेहमीच जमतोच, रोजच जमतो असं नाही, पण शक्यतो आठवड्यातले 4 दिवस तरी मठ्ठा पाहिजे असं म्हणजे करते. जेव्हा नॉनव्हेज असेल त्या दिवशी फक्त नसतो. तर इथे कोथिंबीर घातली याच्यामध्ये आणि बस आपल्या डाळीला चांगली उकळी येऊन द्यायची, मस्त सगळं एकजीव होऊन द्यायचं आहे त्याच्यामधलं. आणि डाळ पण झाली मग रेडी. तर इथे बघा मस्त डाळीला चांगली उकळी आली आहे आणि व्हिडिओ खूप फास्ट नाही केलेला, स्लोच व्हिडिओ आहे, म्हणजे जसा आहे तसाच तुमच्यासोबत शेअर केला आहे अगदी जसाच्या तसा. कारण आहे ना जर फास्ट एकदम केलं ना तर काही समजत नाही काय चाललं आहे ते नीट म्हणून. तर.
तर चला इथे मठ्ठ्याची तयारी केली आहे मी. तर इथे खलबत्त्यामध्ये ना थोडंसं आलं आणि जिरं हे मी चांगलं असं कुटून घेणार आहे याच्यामध्ये. परत आपण मिक्सरवर फिरवणारच आहोत. ताजं जिरं मी जास्त करून टाकते नेहमी. मग जिऱ्याची पावडर पण आहे माझ्याकडे. जिऱ्याच्या पावडरची जी रेडी पावडर येते ना बाजारातून, तर तिच्यापेक्षा हे जे जिरं आहे ना कुटून टाकलेलं, तेव्हाच्या तेव्हा त्याचा स्वाद एकदम चांगला येतो. मी नेहमी म्हणजे मी बघितलं आहे असं की जिरा पावडर घातली की एवढा चांगला नाही लागत मठ्ठा आणि एवढा स्वाद नाही येत जिऱ्याचा. जिरं तुम्ही कुटून घातलं ना तर खूप छान येतो त्याचा वास असा मस्त मठ्ठ्याला. तर म्हणून मग मी जिरं असंच घालते, जास्त करून कुटून घालते. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे थोडंसं अगदी आणि थोडीशी साखर घालणार आहे. तुम्हाला मिरची घालायची असेल तर थोडीशी मिरची पण आत्ता नाही घालायची, ती नुसती टाकायची फक्त बारीक कट करून, मिक्सरवर नाही फिरवायची, तर नाहीतर मग तिखट असा मठ्ठा होईल म्हणून. तर इथे मी आलं, जिरं आणि कोथिंबीर घालणार आहे लास्टला. तर ह्या झाल्या मस्तपैकी फिरवून घेतल्या आणि भरपूर पाणी घालायचं आहे. जर तुमचा मठ्ठ्याच्या म्हणजे तिप्पट असं पाणी गेलं पाहिजे याच्यामध्ये आणि तरच ते आपल्यासाठी म्हणजे हेल्दी आहे. जर तुम्ही जाडसर मठ्ठा बनवला तर तो अनहेल्दी होतो, चांगला नाही होत. पाणी भरपूर घालायचं आहे. म्हणजे जर एक वाटी असेल तर तुम्हाला 3 ते 4 वाट्या पाणी घालायलाच पाहिजे दही, हां, तर तेव्हाच तो चांगला होतो मठ्ठा आणि टेस्टी तर होतोच, पण आपल्या आरोग्यासाठी चांगला असतो. तर ही झाली आहे आमची छानशी थाळी आजची दुपारची रेडी. मस्त शुद्ध आणि सात्विक असं जेवण आहे. उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा हे जेवण, एकदम साधं सिंपल पण खूप हेल्दी. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.